अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना संपण्यासाठी काही दिवसच बाकी आहेत आणि अजूनही तुम्ही तुमच्या कुलदेवीची ही एक सेवा केली नसेल तर बघा ती आवर्जून करायची आहे. ती सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर हा आषाढ महिना संपण्याआधीच बघा कुलदेवीची ओटी भरली नसेल तर घ घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, त्यामध्ये काय काय साहित्य असावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या आणि हा आषाढ महिना संपण्याआधी कुलदेवीची ओटी भरली जाते. तर बघा अगदी अत्यंत बघा हा महत्त्वाचा भाग आहे. या महिन्यात कुलदेवीची ओटी ह्या आवर्जून भरावी, ते त्याचबरोबर ती कशी भरावी तर कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते, म्हणून तिचा मान सन्मान होणं तितकंच महत्त्वाचं आहे. श्र बघा आपण आषाढ महिन्यात अगदी कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची ओटी भरू शकता, त्याचबरोबर कोणत्याही दिवशी तुम्ही भरू शकता. तर त्या दिवशी लवकर उठून सुचिरभूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. चुकूनही या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नका. सर्वप्रथम देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट घ्या आणि त्यानंतर त्यावर लाल वस्त्र ठेवावं. त्यानंतर देवघरातील आपल्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल, जो काही असेल तो पाटावर सर्वात आधी ठेवायचा आहे. त्यानंतर कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही ठेवला तरी चालेल. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर देवीला हळद कुंकू लावावं, नंतर स्वतःला लावून घ्यावं, नंतर फूल अक्षता अर्पण करून घ्याव्या. त्यानंतर देवीला नैवेद्य म्हणून खीर आवर्जून बनवावी. मग ती कोणतीही खीर असो, अगदी तांदळाची बनवू शकता, रव्याची, शेवयांची, अगदी तुम्हाला जी यथाशक्ती जी जमेल त्याची खीर तुम्ही बनवू शकता. त्यातल्या त्यात जर तांदळाची खीर असेल तर अतिशय उत्तम, पण तुमच्याकडे जे बघा असेल त्याची तुम्ही खीर बनवू शकता किंवा अगदी बघा खडीसाखर ठेवली तरी चालेल, पण गोड काहीतरी आवर्जून ठेवायचं आहे. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. आता आपण ओटीमध्ये काय साहित्य असावं ते देखील पाहू. तर देवीला बघा सुती किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण देवतेकडून बघा ज्या धाग्यात सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या पेक्षा अधिक असते, त्यामुळे अशी साडी शक्यतो घ्यायची आहे. त्यानंतर ती हिरवी, लाल रंगाची, केशरी रंगाची असावी. शक्य असेल तर बघा त्यातल्या त्यात हिरवा रंग घ्यावा, कारण बघा आपल्याला हिरवा रंग हा आपण सौभाग्याचा रंग मानत असतो. तर ह्या हिरव्या रंगाची तुम्ही बघा साडी घ्यायची आहे. त्यानंतर जी साडी घेतो त्यासाठी नवीन ब्लाऊज पीस किंवा खण घ्यावा. तो बघा साडी किंवा ब्लाऊज पीस कुणी दिलेला नसावा, स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली असावी. त्यानंतर थोडेसे तांदूळ किंवा गहू घ्यावेत, नारळ घ्यावा. बघा नारळ हा पाण्याने भरलेला असावा. नारळाची शेंडी ही देवीकडे करावी. एक बदाम, सुपारी, खारी, खोबरं या गोष्टी घ्याव्यात. बघा त्याचबरोबर एक हळकुंड, लेकूरवाळी हळकुंड घ्यावं. जेव्हा कधी ही ओटी भराल तेव्हा लेकूरवाळीच म्हणूनच बघा हळकुंड जे आहे ते घ्यायचं आहे. हळ लेकूरवाळ म्हणजे काय, कोंब फुटलेला जो हळकुंड असतो असा घ्यायचा आहे. एखादं फळ घ्यावं किंवा शक्य असेल तर बघा पाच प्रकारची फळं देखील तुम्ही घेऊ शकता. जे काही साहित्य घ्याल ते स्वच्छ असावं, किडीचं बघा खराब झालेलं नसावं. त्यानंतर फुलांची वेणी किंवा गजरा देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सगळं सामान असणं खूप गरजेचं आहे. वेणी किंवा गजरा नसेल तर एखादं फूल तरी नक्कीच घ्यावं. त्यानंतर त्या ओटीवर दा बघा दक्षिणा यथाशक्ती तुम्ही अकरा रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपया जशी शक्य असेल तशी ठेवायची आहे. त्यानंतर बघा काचेच्या हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. सोळा शृंगारांपैकी कोणतीही वस्तू बघा देवी मातेला तुम्ही ठेवू शकता. जसं की टिकलीचं पॉकेट आहे, नेलपेंट आहे, नथ आहे, जोडवी, बांगड्या या कोणत्याही कुंकवाचा करंडा, कोणत्याही वस्तू तुम्ही ठेवू शकता. किमान एक तरी वस्तू आवर्जून घ्यायची आहे. त्यानंतर महत्त्वाची वस्तू म्हणजे विड्याचं पान घ्यायचं आहे. त्याला बघा त्याचा तांबूल म्हटलं जातं. दोन विड्यांची पानं, एक सुपारीचं बघा त्यात दोन सुपाऱ्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. हे संपूर्ण ताट तयार झालं की थोडे तांदूळ आवर्जून घ्यायचे आहे. असं म्हटलं जातं की एखादी वस्तू चुकून आपल्याकडून घ्यायची राहिली किंवा विसरलं तर अक्षता ज्या आहेत त्या पूर्ण करतात. म्हणून तांदूळ हे बघा घ्यायचे आहे, तांदूळ अखंड घ्यायचे आहे. त्यानंतर हे ताट जे आहे ते आपल्या सर्वात प्रथम छातीजवळ घेऊन आपल्या कुलदेवीचे नाव घ्यायचं आहे. जी कोणती बघा तुमची कुलदेवी असेल तिचं नाव घ्यायचं आहे. जसं की तुळजापूरची देवी असेल, कोल्हापूरची देवी, माहूरगडची देवी, जी कुठली कुळ बघा तुमची कुलदेवी असेल तिचं नाव घ्यायचं आहे.
आपण तिचं नाव घ्यायच्या त्यानंतर बघा म्हणायचं आहे, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर आणि या ओटीमध्ये एखादी गोष्ट जर चुकून माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा तू मनापासून स्वीकार कर असं कुलदेवीला म्हणायचं आहे आणि मनामध्ये कुलदेवीचे स्मरण करायचं आहे. बघा, देवीच्या मूळ स्थानावर गेलं की गेलेलो आहोत असा आपल्या मनामध्ये विचार करायचा आहे आणि मग ती ओटी जी आहे ती देवीची ओटी भरायची आहे. त्या तुम्हाला जे काही दुःख असेल तसेच घरात वर बघा कोणतंही संकट येऊ नये म्हणून मनापासून देवीला सांगायचं आहे. अगदी श्रद्धेने व ही देवीची ओटी भ बघा भरायची आहे. नंतर तशीच ती ठेवावी आणि ती ओटी जी आहे ती एखाद्या महिलेला एखाद्या शुक्रवारी मंगळवारी घरी बोलावून तिला कुलदेवीचं स्वरूप मानून तिची ओटी भरली तरी चालेल. किंवा बघा तुम्ही जर जर तुमच्या मूळ स्थानावर जाणार असाल तर तिथे जाऊन देखील ही ओटी तुम्ही भरू शकता. अशा पद्धतीने बघा तुम्ही आपल्या कुलदेवीची घरातल्या घरात तुम्ही प अशी ओटी भरू शकता आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.